नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोट येथे कापूस बाजारभाव live. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाचे बाजारभाव बघा. आज कापूस गेलेला आहे 8100 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अकोट येथीलच पावती आलेली बघा. सुपर क्वालिटी कापूस 7940 रुपये क्विंटल असा दर गेलेला आहे. तसेच पुढील पावती अकोट या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7995 रुपये क्विंटल बघा. तसेच पुढील पावती अकोट या ठिकाणाहून सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8000 रुपये क्विंटल. मागील काही दिवसाच्या तुलनेमध्ये अकोट येथील कापूस बाजारभाव 200 ते 300 रुपयाने घसरलेले दिसत आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.